पिता पुत्र व पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन देवदूताचा मरियेला संदेश प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला आणि ती पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भवती झाली नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळेशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन पहा मी प्रभूची दासी आहे तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या हो। पूर्ण मरिये प्रभू तुझ्या धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य उदराचे फळ येशू हे पवित्र देवाचे माते आम्हा पापियांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन आणि देव शब्द मनुष्य झाला व आम्हा मध्ये राहिला नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या फोळ फोळेशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून हे पवित्र देवमाते आम्हासाठी विनंती कर आपण प्रार्थना करूया हे प्रभो तुझ्या पुत्राच्या देहधारणेचा संदेश दूताने आम्हाला दिला त्याच्या दुःख सहनाच्या व कृसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो आमेन. त्याची नावले पळतो त्याचे मारण ज्ञान विघ्ने कोडी व्याधिक बरे वाँ प्रस्तावना प्रिय बंधुभगिनीनो परमेश्वराचा महान भक्त चमत्कार करता संत अंतोनी ह्याच्या भक्तीसाठी आपण एकत्र जमलो आहोत प्रभू ख्रिस्त म्हणाला होता जेथे दोघी किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर आहे आज आपण संत अंतोनी तर्फे प्रभूचरणी एकत्र जमलो आहोत ह्या भक्तीद्वारे आपण देवाच्या अधिक जवळ यावे म्हणून ह्या भक्तीपूर्वी आपली मने, मने अंतकरणे तपासून पाहूया कारण कोणतीही प्रार्थना व भक्ती ही शुद्ध अंतकरणाने व्हायला हवी दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांची आठवण करून संत अंतोनी तर्फे प्रभू परमेश्वराकडे क्षमा मागूया आता थोडा वेळ शांत राहून आपण आपल्या पापांची आठवण करूया सर्वजण सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुमा बंधुभगिणींजवळ मी कबूल करते की कल्पनानी शब्दानी कृत्यानी व गईने। मी फार पापी केली आहेत हा माझा अपराध माझा अपराध माझा फार मोठा अपराध म्हणून नित्यकुमारी पवित्र मरिया सर्व देवदूत व सर्व संत ह्याना व तुमा बंधू भगिनीना मी विनंती करते की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा हे प्रभू परमेश्वरा आम्ही पश्चातापी अंतकरणाने तुझ्याकडे पापांची कबुली देऊन क्षमा मागितली आहे तू दयाळू आहेस उधळ्या पुत्राप्रमाणे तू आमचीही वाट पाहत आहेस ह्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो आभार हे प्रभो परमेश्वरा संत अंतोनीच्या मध्यस्थीने आम्ही तुझ्याकडे प्रार्थना व विनंत्या केल्या होत्या आमच्या प्रार्थनेला तू होकार दिलास व आमच्या मागण्या पूर्ण केल्यास त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो विनंत्या हे धन्य संत अंतोनी वक्तृत्व विद्वता व परमेश्वरावरील अढळ श्रद्धा ह्याद्वारे तू सुवार्ता प्रसाराचं कार्य केलंस आपल्या कुवतीप्रमाणे आम्ही सुद्धा सुवार्ता प्रसाराद्वारे देवराज्य प्रस्थापित करण्यास सहाय्य करावे म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो हे संत अंतोनी आम्ही मनमोकळेपणाने सर्वांप्रती प्रेमभावना जोपासून सर्वांबरोबर न्यायनितीने शांतीप्रतीने जीवन जगावे म्हणून प्रभूकडे आमच्यासाठी याचना कर हे धन्य संत अंतोनी ह्या नोव्यात सहभागी झालेले व जे होऊ शकले नाहीत अशा सर्व भाविकांचे वैयक्तिक हेतू सफळ व्हावेत म्हणून आम्ही दुसकडे मध्यस्थीची याचना करतो आज व या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहेत लग्नाचे वाढदिवस आहेत त्यांना चांगलं आरोग्य व उदंड आयुष्य लाभावं त्यांच्या कुटुंबावर प्रभूचा आशीर्वाद द्यावा म्हणून आपण संत अंतोनीकडे मध्यस्थीची प्रार्थना करूया हे संत अंतोनी आजच्या तरुण तरुणीने तुझे अनुकरण करावे व प्रभूच्या मनात काम करण्यास त्यांना प्रभूची हाक ऐकू यावी म्हणून तू त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करावी अशी विनंती आम्ही तुझकडे करतो जे शारीरिक मानसिक व आध्यात्मिक आजाराने पछाडलेले आहेत जे हॉस्पिटलमध्ये आहेत ज्यांची ऑपरेशन झाली आहेत व ज्यांची होणार आहेत तसेच ज्यांच्या शारीरिक चाचण्या झाल्या आहेत त्यांची रिपोर्ट नॉर्मल येण्यास प्रभूचं सहाय्य लाभावं म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो निसर्गाचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे निसर्गाचे नुकसान न होता पर्यावरणाचे महत्व प्रत्येकाला कळावे ही प्रेरणा आपणास लाभावी म्हणून संत अंतोनीच्या मध्यस्थीने हे नवनाथ देवाजवळ प्रार्थना करूया जे सुशिक्षित बेकार आहेत व जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकऱ्या मिळाव्यात जे दारूच्या व कुसंगतीच्या आहारी गेलेले आहेत त्यांची व्यसनमुक्तता व्हावी जे अपत्यहीन आहेत त्यांना लवकरच लवकर बाळाची चाहूल लागावी ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा जे प्रवास करणार आहेत व जे प्रवासात आहेत त्यांचे प्रवास सुखकर व्हावेत म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझकडे मध्यस्थीची प्रार्थना करतो ह्या आमच्या सर्व मागण्या व तुझ्या पायाशी असलेल्या सर्व विनंत्या तू प्रभू परमेश्वरापाशी नेऊन आमच्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करावी अशी आचना याचना आम्ही तुझकडे करीतो करीतो मी याचनाई कावी प्रार्थना हे आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाओ तुझे राज्य येऊ हो। जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझे इच्छेप्रमाणे हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तसेच तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडव मरिये आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे मरिया देवाच्या आई आम्हाप्यांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाचे वेळी आमेन बाप पुत्र पवित्र आत्म्याचा गौरव असो जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्वदा आमेन तोनीच्या च्या पहिला दिवस थोरसंत परमेश्वराजवळ आम्हासाठी मध्यस्थी करणाऱ्या आम्ही तुझ्या गौरवार्थ हा तेरा दिवसाचा नव्हेना सुरू करीत आहोत अखिल जगात हजारो लोक संकटात असताना तुझा धावा करतात जेव्हा तू आमच्यासाठी मध्यस्थी करतो तेव्हा परमेश्वर आमची विनंती नाकारत नाही यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे तू जिवंत असताना ज्या उदार उदारपणाने परमेश्वराची सेवा केलीस त्याचे बक्षीस तुला आता मिळत आहे तू आमच्या बाबतीतही कमी उदार नाहीस आमचा विश्वास आहे की तू आमची प्रार्थना ऐकशील सर्वसमर्थ परमेश्वराकडे तू आमची प्रार्थना पोचवशील आणि तो तुझ्या नावाने केलेली कोणतीही मागणी नाकारणार नाही हे थोर थोरसंत संता आम्ही तुझ्याकडे याचना करतो की तू आमच्यासाठी परमेश्वराकडे मध्यस्थी कर परमेश्वराच्या गौरवासाठी पवित्र आत्म्याच्या कृपेचा वर्षव आम्हावर व्हावा आमचे आत्मे शुद्ध व्हावेत उदासनतान तोही गरिबांच्या मित्रा आणि दुःखी कष्टजनांच्या सांत्पन करत्या आमच्यासाठी विनंती कर आम्हास मदत कर आमचा सांभाळ कर आमेन नोवेनाची प्रार्थना धन्य संत अंतोनी पुष्पा क्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा धन्य अंतोनी देवाच्या व शेजाऱ्यांच्या प्रीतीने भरलेल्या आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखाणी करतो आमच्या पवित्र पित्याच्या महान सोपत्या आम्ही नम्रतेने तुला वंदन करावयास आलो आहोत तुझ्या गौरवार्थी जे कोणी पिडीत तुझा धावा करतात त्या सहाय्य करण्याचे तू दिलेल्या वचनाची आम्ही तुला आठवण करून देतो तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनाची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो याचिकांची तू कधीच निराशा केली नाहीस प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्या पुढे सादर करतो पहा हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत आमचे धडधडते हृदय तुझ्या सहाय्याची अपेक्षा करीत आहे तुझी कृपादृष्टी आम्हाकडे लाव मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमची कृपा करून ऐकून घे भाविकांनी येथे आपल्या सर्व गरजा व विनंती आठवाव्यात हे संत अंतोनी देवाच्या अक्षय चांगुलपणापासून आम्हाला विश्रांती मदत आणि सांत्वन दे जगाच्या ताणाऱ्यावरील तुझ्या निसीम प्रेमामुळे तू आमच्या विनंत्या त्याच्या पुढे करून कृपा मिळव अशी आम्ही तुझी आराधना करतो सर्व सामर्थ्यशील असलेल्या धन्य संत अंतोनी अशुद्ध आत्म्याने पछाडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी तसेच हरवलेल्या वस्तूंचा शोध करता म्हणून देवाने तुझी निवड केली ह्या तुझ्या अधिकारांवरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे आपला प्रेम टाळणारा तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाही देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो तेव्हा तुझ्या मध्यस्थीने केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाहीत तू जगात असताना देखील देवाने तुला पसंत केले तुझ्या इच्छा आणि तुझे हृदय त्याच्यासारखेच होते म्हणून तुझ्या विनवणीने देव सर्वात सहाय्य करतो आता तर तू त्याचा जवळचा मित्र झाला आहेस परमेश्वराच्या राज्यात तू त्याच्याबरोबर राज्य करीत आहेस तो नाकारील अशी एकही वस्तू असू शकेल काय आमच्या सोपत्या तू आमचाही सोप्ती हो खरोखर आम्ही अभागी पापी मानव आहोत तरी सुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मोलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचा सुद्धा पिता आहे त्याच्या रक्ताने मोक्ष मिळविलेल्या हे संत अंतोनी आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत म्हणून आम्हावर दया कर ज्या येशूवर तू प्रेम करतोस त्यावर आम्ही सुद्धा प्रेम करतो आमची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची करुणा भाग सद्गुणांचे आणि धर्माचे आम्ही मनोभावे महत्व वाढवावे व देवाच्या आज्ञा पाळाव्या यासाठी त्याची आराधना कर असे केल्यानेच देवाकडून आमचे हित होईल संत अंतोनी येशूच्या भक्तिमान सोपत्या आमच्या सर्व गरजा अडचणी आम्ही तुझ्यावर सोपवितो तुझ्या सारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर आमेन आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाऊ तुझे राज्य येऊ हो। जसे स्वर्गात तसे पृथ्वी तुझ्या दररोजची भाकर आज आम्हाला दे जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस पण वाईट पासून आम्हाला सोडव नमो कृपा पूर्ण मध्ये प्रभूच्या ठाय आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशू पवित्र मध्ये या देवाची आई पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया मध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशू पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर, कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया मध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशू पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशून पवित्र मरिया देवाची आई करता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे पवित्र देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरेये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशून पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरेये प्रभू तुझ्या धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उतराचे पळेशू पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशू पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाचे वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रीयामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशू पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाचे वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझा ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशू पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशू पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशू पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आम्ही नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे पळेशू पवित्र मर्या देवाचे आई आम्हा पाप्यांकरता विनंती कर आता आणि आमच्या मरणाचे वेळी आमेन पिता पुत्र आणि पवित्र आत्म्या यांचा गौरव असो जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्व काळ आम्ही संत अंतोनी विनंती माला हे ईश्वर आम्हावर दया कर हे ईश्वर आम्हावर दया कर हे ख्रिस्ता आम्हावर दया कर हे ख्रिस्ता आम्हावर दया कर हे ईश्वर आम्हावर दया कर हे ईश्वर आम्हावर दया कर हे ख्रिस्ता आमचे आई हे ख्रिस्ता आमचे आई हे ख्रिस्ता आमचे ऐकून घे ख्रिस्ता आमचे ऐकून घे हे देवा स्वर्गातील बापा आम्हावर दया कर हे देवपुत्रा जगत तारका आम्हावर दया कर हे देवा पवित्र आत्म्या आम्हावर दया कर हे पवित्र त्रै एकच देवा आम्हावर दया कर पवित्र मर्या आम्हाला पापांपासून मुक्त कर आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मर्या मातेचा भक्त आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो संत फ्रान्सिस असिसी अनुयायी आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो चर्च चा प्रेषित आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो आजचा पालक आहे आमच्या प्रार्थना कर संत संतुनी जो प्रायचित करणाऱ्यांसाठी मध्यस्थी करतो आमच्यासाठी प्रार्थना कर संतुनी ज्याच्या हातात येशु आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतुनी जो चर्च चा प्रकाश आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो आज्ञेचा आदर्श आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो दारिद्र्यांचा राखणदार आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संतु जो सेवेचे गुलाब आहे आमच्यासाठी प्रार्थना कर जो दुष्टांचा नाशक आहे जो क्षमेचा संत प्रवाशांचा मार्गदर्शक संत अद्भुत शक्तींचा साठा आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संतुनी जो मुक्यांना वाचा देतो आम्हाला मदत कर संतुनी जो बहिरांना ऐकण्याची शक्ती देतो आम्हाला मदत कर संतोने जो अंदाज

संत संतोनी मन अशांत करणाऱ्या प्रत्येक घटने पासून आमचे रक्षण संतोने आमच्या संपूर्ण जीवनात जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हाला माफ कर हे प्रभू जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आमचे ऐकून घे हे प्रभो जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हावर दया कर हे प्रभू